आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, मटण खाल्ल्यानंतर काय खाल्ल्यास माणूस मरतो? पर्याय आहेत ए मासे, बी मध, सी दूध, डी केळी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मध. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील जंगलाचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? पर्याय आहेत A Pune, B Mumbai, C Gadchiroli, D Gondia. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गडचिरोली. पुढचा प्रश्न, भारताचे प्रवेशद्वार कोणत्या शहराला म्हट म्हणतात? A Bangalore, B Mumbai, C Chennai, D Sambhajinagar. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मुंबई. पुढचा प्रश्न, शिळी चपाती खाल्ल्याने कोणता आजार पूर्णपणे बरा होतो? A cancer, B kidney, C sugar, D heart बिमारी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शुगर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.